महाराष्ट्र राजकारणातील सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. विधान परिषदेसाठी भाजपकडून कुणाची नावे जाहीर केली जाणार याची सर्वांना उत्सुकता लागली होती. भाजपकडून आता तीन नावे समोर आली आहे. संदीप जोशी, संजय केनेकर आणि वर्धाच्या आर्वी येथील दादाराव केचे ही तीन नावे जाहीर करण्यात आली आहे. भाजपच्या वाट्याला तीन जागा निश्चित झाल्या आहे. विधानसभेत उमेदवारी डावलण्यात आलेले आर्वीचे माजी आमदार दादाराव केचे यांची वर्णी या उमेदवारीत लागली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने दादाराव केचे यांना उमेदवारी नाकारली व त्या ठिकाणी आमदार सुमित वानखडे यांना उमेदवारी देण्यात आली होती. नाराज झालेल्या दादाराव केचे यांनी विधानसभेत बंडखोरी करीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आला होता. आर्वी विधानसभा क्षेत्रात दादाराव केचे यांच्या उमेदवारीवरून मोठी चर्चा झाली होती. विधान परिषदेत आपल्याला उमेदवारी देण्याचे आश्वासन दिल्याने आपण उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचे पत्रकार परिषदेत दादाराव केचे यांनी स्पष्ट केले होते. आता विधान परिषदेत उमेदवारी जाहीर झाल्याने दादाराव केचे पुन्हा चर्चेत आले आहे. विधान परिषदेच्या उमेदवारीसाठी त्यांची वर्णी लागल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. माजी आमदार दादाराव केचे यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. सध्या माजी आमदार दादाराव केचे भारतीय जनता पक्षात महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. वर्धा जिल्ह्यातील भाजपचे सर्वात जुने कार्यकर्ते म्हणून कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. काही वर्षे भाजपचे आर्वी तालुकाध्यक्ष तसेच भाजप भाजप वर्धा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम सांभाळले. आर्वी नगर परिषद येथे नगरसेवक देखील राहिले. सन दोन हजार नऊ मध्ये आर्वी विधानसभा क्षेत्रात आमदार म्हणून ते निवडून आले. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये आर्वी विधानसभा क्षेत्रात आमदार म्हणून निवडणूक जिंकले. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणवीस असे दोन्ही वेळा उमेदवार म्हणून रिंगणात असलेला अमर काळे यांचा पराभव त्यांनी केला होता.